दिवाळीचं शहरी गजबजाट असलेलं वातावरण सोडून काही तासाचा प्रवास करून पोचलो एका निसर्गरम्य गावात, पेठची वाडी, हडसर गडाच्या पायथ्याचं गाव. सकाळची लगबग चालू होती. शहरासारखा दिवाळीचा दिखाऊपणा कुठेच जाणवत नव्हता. पेठच्या वाडीत असलेलं हे एक छोटं हॉटेल. इथे राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची छान सोय होते. प्रतिविधी आवरून नाश्ता करून सगळे बाहेर पडलो.
2 मिनिटाचा रस्ता म्हणून म्हणून अर्धा तास गाडी चालवतात.
हॉटेलच्या दादांकडून परिसराची माहिती घेत होतो. माणिकडोह परिसरात बिबट्यांचं वास्तव्य खूप प्रमाणात आहे. त्यांनी पाहिलेल्या बिबट्याचे वर्णन त्यांच्या शब्दात.
येऊन साईडलाच बसला. मी गाडी थांबवली, मी फोटो वगैरे काढले त्याचे, पण काचेतूनच काढले, ब्लॅक काच होता त्याच्यामुळे व्यवस्थित नाही आला. मी घाबरलोच होतो पूर्ण. म्हणलं जर काच खाली केली की याने केला अटॅक. एकदम जवळ असं फक्त गाडी हे गाडीच्या पुढून गेला ना साईडला बसला आणि एक पुढं बसलो होतो, दोघं होतो.
पण आता असे हल्ले वगैरे केलेत का इथं गावकऱ्यांनी?
हल्ले माणसावरती नाही, पण जनावरं भरपूर पकडले, गाई, बकऱ्या बकऱ्या भरपूर खाल्ल्या.
हडसरचे जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या खालचं जे गाव पेटीची वाडी, आत्ता सकाळी आम्ही तिथे आलो. आता इथे सर्व आवरून नाश्ता वगैरे करून आम्ही आता प्रथम खुट्टेच्या वाटेने जाऊन तिकडून महादरवाजातून खाली उतरणार आहोत. तर आता इथून सर्वजण तयार होऊन खुटीच्या वाटेकडे चाललेलो आहोत. हे जे पायथ्याचं गाव हे पेटीची वाडी आणि जे मुख्य गाव आहे हडसर गाव, ते जी खुट्याची वाट आहे त्या बाजूला आहे. किल्ल्याचे दुसरे नाव पर्वतगड, ते त्याच्या प्रथम दर्शनातूनच सार्थ वाटते. सातवाहन काळातील हा किल्ला हाडसरवाडीला पोटाशी घेऊन बसला आहे. आता हडसर गावात आम्ही पोचलो आहे. गाड्या इथं पार्क करून आम्ही खुंटीच्या मार्गाकडे चाललेलो आहे. जुन्नर म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे उभा राहतो shivneri, परंतु shivneri व्यतिरिक्तही या जुन्नर भागात किल्ल्यांचा खजिना आहे. चावंड, हडसर, निमगिरी, हनुमंतगड, नाणेघाट ते जुन्नर हा जो प्राचीन व्यापारी मार्ग होता त्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्यांची निर्मिती झाली होती. तर आज आणि उद्या या सर्व किल्ल्यांचा रेंज ट्रेक असणार आहे. आजचा पहिला किल्ला आहे हडसर. सकाळी आम्ही जी पेटीची वाडी आहे, जिथून गडाचा मुख्य द्वार आहे, ती सोपी पायवाट आहे. तिथे गेल्यावर कळलं की खुट्ट्याची वाट गडाच्या मागच्या बाजूस आहे. सो आता या बाजूला गाड्या पार करून आम्ही खुंटेच्या वाटेकडे चाललेलो आहोत.
एक छोटा जंगल पॅच पार करून आलो की गडाचा कातळ टप्पा दिसतो. हडसर गावातल्या गावकऱ्यांनी गडावर जाण्यासाठी एक त्यांचा सोयीचा मार्ग केला होता, खुट्याची वाट. आता तिथे आम्ही पोचलो आहोत.
आमच्या ग्रुपमधील दोन कुलदीप, एक कुलदीप प्रथम खुट्याची वाट चढू लागला, दुसरा कुलदीप त्या वाटेची भव्यता ड्रोनमध्ये टिपू लागला. खुट्यांचा आधार घेत मिळेल तशा कातळ्यातील खोबणीत पाय रोवत सुमारे 20 खुट्या चढून गेलो की पहिल्या कपारीत पोहोचतो. तेथील गुहेत पाण्याचं सुकलेलं टाका आहे. त्याच्या वरील बाजूस आणखीन खुट्या आहेत. डोक्यावर किल्ल्याचा बुरुज आकाशात भिरभिरताना दिसतो.
खुट्याची वाट चढून आपण वर आलो की या पडक्या बुरुजामधून आपला किल्ल्यात प्रवेश. पडक्या बुरुजामधून आत प्रवेश करता समोरच मारुतीरायाची एक सुरेख मूर्ती.
बाजूला काही छोट्या मोठ्या आकारांची कातळातील टाकी आहेत.
हनुमान मंदिराच्या थोडं पुढे आलं की हे देवीच्या मंदिराचे काय अवशेष आहे.
दगडातच कोरून काढलेले प्रांगण, दगडी बांध, खांब, तुळ्या. मंदिराच्या बाजूला गवतात एक अर्धा मीटर व्यासाचं दगडात उत्तम कोरून काढलेलं रांजण गतवैभवाची शिल्पकाराची झलक दाखवून देते. त्याच्या पुढे काही अंतरावर आणखीन हे एक टाके.
हडसर गडाच्या माथ्यावर बऱ्याच प्रमाणात निलगिरीची लागवड केल्यामुळे गडाचं एक रुपडंच पालटलेलं आहे.
पठारावरून चालताना गडाचा विस्तार आणि चौबाजूचा दराखोऱ्याचा परिसर नजरेत सामावतो. गडाला संपूर्ण फेरी मारायला सुमारे 1 तास पुरेसा आहे. यावरून त्याच्या विस्ताराची कल्पना येते. मागे टेकडी दिसते ती किल्ल्याच्या मधोमध आहे. तो किल्ल्याचा बालेकिल्ला. थोडे पुढे गेलो की एक ताशीव दगडातील मंदिर लागते. समोर चौथऱ्यावर नंदीची भव्य मूर्ती.
गडाच्या माथ्यावर असलेलं एक सुंदर सुबक असं शिवमंदिर. याच्या गाभाऱ्यात एक 4-5 जणांची राहण्याची सोय होऊ शकते.
गाभाऱ्यात मारुती, गणेश, गरुड शिल्प मनाला प्रसन्न करतात. मूळ गाभाऱ्यात असलेले ही शिवपिंड. प्रचंड शांतता. ही शांतता स्वतःला अंतर्मुख करायला लावते.
महादेवाच्या मंदिराच्या मागे असलेले हे सुंदर असं तळे.
शेकडो वर्ष गडावर येणाऱ्या पंथस्थांना पाणी पुरवणारे गडावरची तळी म्हणजे माय माऊलीसारखे वाटतात. तळ्याच्या पुढे उजवीकडे काही अंतरावर एक अनोखे ठिकाण, या गडाचं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असं स्थान. खडकाच्या पोटात कोरून काढलेला मार्ग संपला की एक छोटं प्रांगण लागतं, तेही खडकात कोरून काढलेलं.
हडसर गडावरील सातवाहन काळातील कातळात खोदून काढलेला गुहेचा एक उत्तम नमुना.
तिन्ही बाजूला कातळ कोठडी आहेत आणि प्रत्येक कोठडीच्या आत जोड कोठड्या. कोठड्या आत उतरायला दगडी जिने, सर्वत्र गच्च काळोख. या डोंगर पोखरण्याच्या कामाला तोड नाही. बाहेरच्या प्रांगणात येऊन बरोबर आणलेल्या दिवाळी फराळावर ताव मारू लागलो. इथे सर्व काही चवदारच लागतं, कारण भूकच तेवढी असते. गडावर असलेल्या 3 तोफा कलात्मक पद्धतीने प्रवेशद्वाराजवळ स्थापन केल्या आहेत. त्याच्या बाजूला नव्याने तयार केलेली शिवरायांची भव्य अशी राजमुद्रा गडाच्या सौंदर्यात आणखीन भर टाकते. तत्कालीन कारागिरांनी गडाचा प्रवेशद्वाराचा मार्ग सुरेख पद्धतीने तयार केलेला आहे आणि चाणाक्षपणा नाही. शेवटच्या टप्प्यात येईपर्यंत गडाचं प्रवेशद्वार दृष्टीस पडत नाही. परतीचा प्रवास उलट क्रमाने सुरू झाला. दुसरे प्रवेशद्वार, मग कातळ पायऱ्या, मग गडाचे मुख्य प्रवेशद्वार. गडाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरील या पायऱ्या प्रत्येकाला प्रेमात पाडतील अशा.
गडाच्या बाजूने एक डोंगर सोंड उतरत आले आहे. त्याच्या आडोशाने ह्या पायऱ्या बांधल्या आहेत. त्यामुळे जवळ येईपर्यंत गडाचं मुख्य प्रवेशद्वार कुठे याचं आकलन होत नाही.
हडसर उर्फ पर्वतगड सातवाहन काळात या गडाची निर्मिती झालेली. यातील गुहा, कातळ खोदलेल्या पायऱ्या, त्यामुळं हा सातवाहन काळातला आहे हे लगेच ओळखलं जातं. याचा फारसा असा इतिहास उपलब्ध नाही आहे. 1667मध्ये शहाजीराजांनी मुघलांबरोबर जो तह केला होता त्यात 5 किल्ले दिले होते, त्यापैकी हडसर हा एक होता. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी हरिश्चंद्र व आजूबाजूच्या किल्ल्यांवर हाही किल्ला जिंकून घेतला होता.
पायथ्याला लागून असलेली ही मुंडेवाडी वस्ती, छोटीशी वस्ती. या बाजूने आलात तर या वाडीत चौकशी करून मगच गडाची पायवाट धरा.
हडसरचा ट्रेक आमचा कंप्लीट झाला आहे आणि आता आम्ही चाललो आहे निमगिरी गडाकडे.
जुन्नरच्या वायव्येस निमगिरी जुळादुर्ग कुकडी नदीच्या उत्तर बाजूच्या तीरावर वसलेला. खिंडीच्या डावीकडे हनुमानगड तर उजवीकडे निमगिरी. जुन्नर नाणेघाट यांच्या मध्यभागी असूनही अद्याप उपेक्षित असाच आहे. हडसरपासून निमगिरी 13 किलोमीटर अंतरावर आहे. अर्ध्या पाऊण तासात आपण तिथे पोहोचतो.
काय म्हणता मग, इकडून जाऊ.
गेलं ना तुम्ही आड्या वाटरनं गेलं ना इकडं आडवा तिथं वर चढायचा बघ, वरती वाटायची तिथं गायकत बघ, गाय केली विचारायला बकरांवाला गायकत.
हां, निमगिरीच्या पायथ्याचं गाव आहे खांड्याची वाडी. तिथून तुम्ही गावकऱ्यांना विचारून ते तुम्हाला मार्गदर्शन करतात मग कुठल्या मार्गाने जायचं, तिथून तुम्ही वाटचाल चालू करू शकता.
गाड्या नाही ना, आता सगळ्यांचीच कामं चालू आहेत ना.
ती रचणार का असंच
हा, ते दाणं पाडून घेतलं.
पाडून घेतलेलं आहे.
हा, मग नंतर आता दाणं पाडून झाले, वेळ भेटेल तेव्हा रचायचं.
आमची थोडी रस्त्याची चुकामुक झाली. खांडीची वाडी तिथं गाड्या लावून ॲक्च्युली तिथून मार्ग होता, परंतु आम्ही आता पुढे आलो आहे, त्यामुळे आता रस्ता शोधत शोधत चाललो आहे पुढे. तरी शोधाशोध केल्यावर आम्हाला मळवाट सापडली आणि आता आम्ही किल्ल्याची जी खिंड आहे तिथून ज्या कातळ पायऱ्या लागतात त्याच्याजवळ पोचत आहोत.
खिंडीतील चढाई करून आल्यानंतर ह्या कातळात करून काढलेल्या पायऱ्या आणि सुरक्षेसाठी हे बाजूला केलेलं रेलिंग.
गडावरील पाणी आणि मंदिर यामुळे गावकऱ्यांचा गडावर राबता असतो. चारी बाजूनी नैसर्गिक सरळसोट कातळ कडा लाभल्यामुळे तटबंदीची या गडाला आवश्यकता नाहीच.
हा समोर जो दिसतोय कातळ तो हनुमंतगड आणि हा निमगिरी. पायऱ्यांचा शेवटचा पॅच.
किल्ल्यावरील थंडगार पाणी आणि भन्नाट वारा सगळा शीण काढून टाकतो. या गडावरून नाणेघाट आणि आजूबाजूचा सुंदर असा परिसर दिसतो.
कातळातल्या पायऱ्यावर चढून आलो की डाव्या बाजूला एक गुहा सदृश जागा आहे. त्याच्या छताकडे पाहिलं तिथून वर जाणाऱ्या पायऱ्या दिसत आहेत. टाक्याला लागूनच असलेले काही अवशेष आहेत. म्हणजे पूर्वी इथे दरवाजा असावा, त्याचे काही अवशेष दिसत आहेत. नुकताच पावसाळा संपला, त्यामुळे गडावर चौबाजूने गवताचं साम्राज्य आहे. माथ्यावर बऱ्यापैकी पाण्याचे टाके आहेत. त्यापैकी काही टाक्यातलं पाणी पिण्यायोग्य आहे, तर काही टाक्यातलं नाही. हे तिसरं टाकं.
कधीकाळी भक्तांची ये जा असणारे गडावरील शिवमंदिर आता जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत आहे. मंदिराच्या थोडे पुढे गेल्यावर कातळात कोरलेल्या काही गुहा आहेत. गडाचा माथा आटोपशीर असल्याने गडफेरी अर्ध्या तासात पूर्ण होते. निमगिरीविषयी एक घटना नमूद करू वाटते. 1962 साली सिडनीहून रोमला निघालेले एल इटालियाचे 771 नंबरचे फ्लाईट येथील जवळपासच्या डोंगरात 7 जुलैच्या रात्री कोसळले. यात सुमारे 90 लोकांनी आपले प्राण गमावले. समोरच हनुमंतगडाचा माथा खुणवत होता, परंतु थोड्या वेळातच अंधारून येणार होते, त्यामुळे सर्वजण गड उताराला लागलो.
गडाच्या पायथ्याला असणाऱ्या ह्या काही समाध्या आणि काही वीरगळी.
चला, जास्त करून आपल्या गाड्या इकडे आहेत, त्यामुळे ह्या बाजूला जेवढं जाऊ ना तेवढं गाडीच्या जवळ येऊ आपण.
लवकर उतरलो रे आपण.
हा समोर जो मोबाईल टावर दिसतोय, ॲक्च्युली आम्हाला येताना ही खांड्याची वाडी, इथून आम्हाला सुरुवात करायची होती आणि ही पायवाट थेट गडाकडे सरळ घेऊन जाते. पण आम्ही येताना रस्ता चुकलो आणि आम्हाला ट्रॅव्हल्स घेऊन त्या बाजूने वर जावं लागलं. चावंड हडसर या किल्ल्याप्रमाणेच नाणेघाट ते जुन्नर या व्यापारी मार्गावर नजर ठेवण्यासाठी निमगिरी आणि हनुमंतगड या जुळ्या दुर्गांची निर्मिती केली गेली होती. आजचा आमचा रेंज ट्रेक सकाळी हडसर आणि आत्ता निमगिरी, उद्या चावंड.
चाकोरी बाहेरील ही दुर्गभ्रमंती आयुष्यभरासाठी एक छान आठवणीची शिदोरी तयार करून ठेवते.